मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे, जिल्हाध्यक्ष, धाडस सामाजिक संघटना, तसेच शिवसेना उपजिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, जळगाव ग्रामीण. मी सर्व जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील माझे सर्व महाविकास आघाडीचे निष्ठावंत कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो की उद्या दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजता भोकर, तालुका जिल्हा जळगाव येथे आमच्या धाडस सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेनेचे स्टार प्रचारक, शिवसेना उपनेते माननीय शरददादा कोळी यांचा दौरा जाहीर झालेला आहे. आपल्या या जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय आप्पासो गुलाबरावजी देवकर साहेब यांच्या प्रचारार्थ ते जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये आपली जाहीर सभा करणार आहेत. तरी या जाहीर सभेमध्ये जास्तीत जास्त महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, तसेच आवर्जून मला उल्लेख करावा असा वाटतो, आपल्या या जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील आदिवासी टोकरी कोळी समाजातील सर्व तरुण, युवा, ज्येष्ठ, श्रेष्ठ नागरिक तसेच महिला वर्ग, मी यांना विनंती करतो की उद्याचा दिवस आपल्या कोळी समाजासाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण की वर्षानुवर्ष आपल्या समाजावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आपले शरददादा कोळी जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये येत आहेत. याचं कारण असं आहे, कारण की या महायुती सरकारनं आतापर्यंत आपल्या कोळी समाजाचा वापर केलेला आहे. म्हणून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि तसेच आपले आप्पासाहेब गुलाबरावजी देवकर साहेब यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, जर का महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्र राज्यामध्ये आलं तर शंभर टक्के आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आप्पासाहेब गुलाबरावजी बाबुराव देवकर यांनी आश्वासन दिलेलं आहे की सत्तेत आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही आदिवासी टोकरी कोळी समाजाचा प्रश्न सोडवण्याला प्राधान्य देऊ. म्हणून समस्त कोळी समाजातील नागरिकांना मी विनंती करतो की आपण हजारोच्या संख्येने जळगाव तालुक्यातील भोकर येथे ठीक संध्याकाळी सात वाजता माननीय शरददादा कोळी यांची जाहीर सभा ऐकण्यासाठी आपण प्रचंड प्रचंड संख्येने यावं असं मी आपणास आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.